नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे एक झाड. एक झाड एकटंच कित्येक वर्ष उभं. एक झाड एकटंच कित्येक वर्षे उभं, सकाळची रम्य पहाट, संध्याकाळचा सूर्यास्त, स्वतःच्या विविध रंगी रूपी छटा उमटवत त्या झाडाच्या जवळ जाऊ पाहतात. स्वतःच्या विविध रंगी रूपी छटा उमटवत त्या झाडाच्या जवळ जाऊ पाहतात. जणू त्यांच्याही नयनात त्यांना कॅमेऱ्यासारखं टिपायचं असतं. जणू त्यांच्याही नयनात त्यांना कॅमेऱ्यासारखं टिपायचं असतं आपल्या नवीन दिवसाच्या आरंभाचं सौंदर्य. आणि मावळतीला संधीप्रकाश. आणि मावळतीला संधीप्रकाश याच झाडासोबत. लांब लांबची झाडं त्याच्या जाती प्रजातीची. लांब लांबची झाडं त्याच्या जाती प्रजातीची, जवळची झुडपं ओळखीचीही, पण कुजबुजतात काही बाही. जवळची झुडपं ओळखीचीही पण कुजबुजतात काही बाही. कधी तुषार उडवत तर कधी मारे करत, सहन करत ऊन पावसाचे हे तडाखे. हे अनोखं झाड त्या कुजबुजण्याने कधीच कोलमडलं नाही. हे अनोखं झाड त्या कुजबुजण्याने कधीच कोलमडलं नाही, उलट झालं कणखर. ज्यांनी केले प्रहार त्यांच्यावरही प्रेमामृत शिंपडत, प्रत्येकाची शोभा वाढवत, प्रत्येकाच्या अस्तित्वाचे प्रेरणेचे मुकुट ठरत, स्वतः कर्म करत राहील. स्वतः कर्म करत राहील. कृत्रिम रस्त्यांनाही हेवा वाटतो या आसमंत स्पर्शणाऱ्या दिव्य मनाचा. कृत्रिम रस्त्यांनाही हेवा वाटतो या आसमंत स्पर्शणाऱ्या दिव्य मनाचा अन त्याच्या ताठ मानेनं उभ्या असण्याचा. अन त्याच्या ताठ मानेनं उभ्या असण्याचा.